आज आपण पाहणार आहोत कोलंबोच्या मैदानावरील एक धमाकेदार बातमी. आयसीसी महिला क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस मध्ये भारताने पाकिस्तानला अठ्ठ्याऐंशी धावांनी धूळ चारली. होय, सलग दुसरा विजय आणि हा फक्त क्रिकेटचा नाही तर एका मोठ्या ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवरचा यशस्वी प्रहार आहे. जिथे पुरुषांनी आशिया कपमध्ये पाकिस्तानची जिरवली, तिथे महिलांनीही विजयाचा सिंदूर लावला. पाकिस्तानची पिसं काढली गेली आणि भारतीय महिला टीमने करून दाखवलं. तर चला पाहूयात महिला क्रिकेटच्या मैदानात काय घडलं. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. कोलंबोच्या मैदानावर एकच घोषणा घुमत होती, ती म्हणजे भारत माता की जय. भारताने प्रथम फलंदाजी करत सत्तेचाळीस षटकांमध्ये दोनशे सत्तेचाळीस धावा केल्या आणि पाकिस्तानला विजयासाठी आव्हान ठेवलं. मात्र पाकिस्तानच्या महिला क्रिकेट टीमला ते पेलवलं नाही. केवळ त्रेचाळीस षटकांमध्ये एकशे एकोणसाठ धावांवर पाकिस्तान ऑल आउट झालं. भारताने अठ्ठ्याऐंशी धावांनी मोठा विजय मिळवला आणि यामागे आहे एक सांघिक ताकद. या विजयाकडे वेगळ्या पैलूतून पाहिलं जातंय. ऑपरेशन सिंदूर जे नुकतंच सीमेवर यशस्वी झालं, या पार्श्वभूमीवर हा क्रिकेटचा प्रहार म्हणजे महिलांच्या ताकदीचं प्रतीक. पुरुषांनी आशिया कपमध्ये पाकिस्तानला तिन्ही सामन्यांत धूळ चारली, आता महिलांनीही करून दाखवलं. पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करत भारतीय महिला टीमने पाकिस्तानची चांगलीच जिरवली. चला भारताच्या फलंदाजीची सुरुवात पाहूयात. हरलीन देओलने सेहेचाळीस धावांची जबरदस्त खेळी साकारली. सलामीवीर म्हणून तिने पाकिस्तानी गोलंदाजांची पिसं काढली. जेमिमा रॉड्रिग्ज बत्तीस, प्रतिका रावत एकतीस, दीप्ती शर्मा पंचवीस, स्मृती मंधाना तेवीस, स्नेह राणा वीस आणि कर्णधार हरमनप्रीत कौर एकोणीस धावांची महत्वाची खेळी साकारली. मात्र संघ अडचणीत असताना यष्टीरक्षक रिया घोषने कमाल केली. अखेरच्या वीस चेंडून तीन चौकारांसह दोन षटकार ठोकले आणि नाबाद पस्तीस धावांची झंझावत खेळी केली. तिच्या तुफानी फटकेबाजीने भारताला दोनशे सत्तेचाळीस धावांपर्यंत मजल मारता आली. ही धावसंख्या पाकिस्तानसाठी डोंगरा एवढी होती. भारतीय गोलंदाजांनी सुरुवातीपासूनच भेदक गोलंदाजी केली, मात्र सिदरा अमीनने एक बाजू लावून धरली. तिने एक्क्याऐंशी धावांची दमदार खेळी साकारली. मात्र स्नेह राणाने भारताचा अडसर दूर केला. भारतीय कर्णधार हरमनप्रीतने सिदराचा झेल घेतला आणि भारतीय विजयाचं सेलिब्रेशन सुरू झालं. उर्वरित पाकिस्तानी खेळाडूंना अवघ्या अठ्ठ्याहत्तर धावा करता आल्या. पाकिस्तानचा डाव एकशे एकोणसाठ धावांवर आटोपला आणि भारताने धडाकेबाज विजय साकारला. विशेष म्हणजे पाकिस्तान विरोधातला हा सलग बारावा वनडे विजय होता, तर वर्ल्ड कप मध्ये सलग दुसरा. पहिल्या सामन्यातही भारतानं विजय साकारला, त्यामुळे भारताला दोन गुण मिळाले. या विजयानंतर भारताचे एकूण गुण चार झाले. या चार गुणांसह भारतीय संघ हा पॉइंट टेबल मध्ये अव्वल स्थानावर विराजमान झालाय. यापूर्वी ऑस्ट्रेलियाचा संघ हा अव्वल स्थानावर होता. विजयानंतर कर्णधार हरमनप्रीत कौरने सर्वांची मनं जिंकली. सूर्यकुमार यादव प्रमाणे तिनं दमदार वक्तव्य केलंय. आमच्यासाठी हा सर्वात मोठा विजय. गोलंदाजांनी कमाल केली. क्रांतीची गोलंदाजी अफलातून होती. रेणुकाने साथ दिली. संधी गमावल्या पण शेवटी जिंकलो. पावसामुळे धावपट्टी ओली होती, त्यामुळे फलंदाजी करणं कठीण होतं. रिचाने पस्तीस धावांची अप्रतिम खेळी साकारली, त्यामुळे दोनशे सत्तेचाळीस धावांचं लक्ष देता आलं. या सामन्यात जिंकल्याचा आनंद आहेच, पण आता आम्ही भारतात जाणार आहोत. भारतामध्येही हा विजयाचा ध्वज आम्ही उंचावत ठेवण्याचा प्रयत्न करू, कारण भारतामध्ये गेल्यावर आम्हाला आमच्या लोकांसमोर खेळता येणार आहे, या गोष्टीचा आनंद औरच असतो. हा विजय सोपा नव्हता. एकही अर्धशतक नाही, पण सांघिक ताकद होती. पाकिस्तानची सिद्रा एकटी लढली, मात्र भारतीय महिलांनी तिला झुकवलं. महिला क्रिकेटपटूंनी मैदानावर ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून दाखवलं. हा विजय केवळ क्रिकेटचा नाही, ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर या विजयाला महत्व आहे. जिथे भारतीय सेनेने सीमेवर शत्रूला धूळ चारली, तिथे महिलांनी क्रिकेटच्या मैदानावर पुरुषांनी आठ दिवसांपूर्वी आशिया कपमध्ये पाकिस्तानला नेस्तनाबूत केलं. आता महिलांनीही ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून पाकिस्तानला ठेचलं. त्यामुळे हा विजय म्हणजे राष्ट्रप्रेमाची धग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.